नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज आहे रविवार, तर चला म्हटलं जरा सुरुवात करते. तर तेच म्हटलं नाश्त्याची तयारी करत होती, तर चला म्हटलं तुमच्यासोबत नाश्त्याची आपण शेअर करूया. अगदी नवीन असं छान नाश्ता आहे, तर बघून घेऊया. रव्यापासून बनणार आहे. आपण नेहमीच खातो चण्याच्या पिठाच्या ज्या सुरळीच्या वड्या म्हणतात त्याला, म्हणजेच गुजरातीमध्ये खांडवी म्हणतात. तर खांडवी जी आपण चण्याच्या पिठापासून बनवतो, तर तीच मी आज रव्यापासून कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला बघून घेऊया सोपा नाश्ता कसा बनवायचा. तर त्याच्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे, एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. हे बघा, तुमच्याकडे जाड असेल किंवा बारीक असेल ना तरीसुद्धा आपल्याला याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे थोडं पाणी टाकून. तर आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर याच्यात हा एक मोठी वाटी रवा टाकून घेते मी. याच्यात टाकण्यासाठी आपल्याला दही लागणार आहे, दही घ्यायचं आहे. एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे, तर त्याच्यात आपण एक वाटी दही टाकून घेऊया. याच्यात थोडंसं अद्रक टाकून घेऊया आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकून याला ग्राइंड करून घेऊ. तर हे इथे रव्याची पेस्ट मी इथे वाटून घेतली मिक्सरमध्ये, अगदी स्मूथ करायची आपल्याला. तर हे बघा वाटून घेतलेलं आहे आणि आपल्याला एकदम थिक नाही ठेवायचं, थोडं पातळसारखंच करायचं आहे. हे बघा, आता याला आपण दहा मिनटं रेस्ट देणार आहोत. दही अगदी खट्टी नाही घ्यायची, एकदम थोडी जी खट्टी नसते म्हणजे मोळी दही घ्यायची. तुम्हाला जर खट्टी आवडत असेल म्हणजेच आंबट तर तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. आणि किती रवा घ्यायचा हाही तुमच्या आवडीनुसार आहे. तर आपण याला आता साईडला ठेवून देऊ, रेस्ट द्यायचा आहे याला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट देऊ आपण. याला रेस्ट देणार आहोत तोपर्यंत त्याच्यासोबत आपल्याला आपण जी नेहमी इडलीसोबत किंवा खमणसोबत चटणी बनवतो तीच आपण बनवणार आहोत, म्हणजेच खोबऱ्याची चटणी. ओलं नारळ घेतले इथे कापून आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन आणि सात आठ कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर आणि याच्यात थोडंसं अद्रक टाकणार आहे मी. आणि हे आता मिक्सरच्या भांड्यात घेऊन घेते मी. अर्ध्या लिंबूचा रस घ्यायचा आहे, तुम्हाला किती आवडतो लिंबूचा रस आंबट करायचा असेल तर त्यानुसार तुम्ही घ्या. आणि लि लिंबूचा रस टाकल्यावर तुम्ही याच्यात साखरसुद्धा टाकू शकता. चवीनुसार याच्यात मीठ टाकायचं आहे. पाणी टाकून याला आता ग्राइंड करून घेऊ. पाणी टाक लागेल तसं थोडं थोडं घ्यायचं, स्टार्टिंगलाच जास्त पाणी नका टाकू. आणि आता याची मी छान अशी बघा छान अशी चटणी वाटून झालेली आहे झालेली आहे. हिला काढून घेऊ बाउलमध्ये.
आणि मस्त अशी चटणी रेडी झालेली आहे. याच्यावर तुम्हाला तडका टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल. तर रेडी झाली हिला साईडला. आता हे पीठ हे बघा छान थोडं घट्ट झालेलं आहे. हे बघा आपल्याला इतकीच याची कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यावर मिक्स करायचं. दोन बारीक हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या, तुमच्या आवडीनुसार घ्या तुम्ही. इथे कोथिंबीर आहे, कट करून घेतली आहे धुवून, ती घेतली. चार ते पाच चमचे कोथिंबीर घेतली आपण कापलेली आणि सात आठ कढीपत्त्याची पाने अशी बारीक कापून घेतलेली आहे मी, ती टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे याला हे साईडला ठेवलं आहे. इथे ताट घेतलेलं आहे मी एक, तुम्हाला इडलीचं पात्र असेल तुमचं ना, ज्याच्यात आपण खमण बनवतो ना, त्या भांड्यामध्ये लावायचं आहे इडलीच्या कुकरमध्ये तुम्ही हे. मी इथं ताटात लावते आज आणि कढईवर ठेवणार आहे. पाणी तसं मी नाही गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा पाणी छान उकळलेलं आहे. इथे गरम करायला ठेवलं होतं पाणी मी कढईमध्ये किंवा पातेली घ्या, तुम्हाला जसं योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही घ्या. तर इथे ताटाला तेल लावून घेतलंय, तुम्ही घीसुद्धा लावू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. तर आता याच्यात आपण थोडं थोडं आपल्याला याच्यात बेटर टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडं पातळच आपल्याला पसरवायचं आहे ते. हे बघा असं टाकून घेतलंय मी. तर आता याला आपण स्टीम करायला ठेवूया. तर खाली पाणी उकळलंय, याच्यावर मी हा ताट असा ठेवते. आपल्याला जवळजवळ याला लागतील दहा मिनटं लागतील स्टीम होण्यासाठी. आणि असं ठेवून याला झाकून द्यायचं आहे. तुम्ही इडली पात्रामध्येच बनवा, अगदी सोपं आणि इझी पडतं ते. तर आता दहा मिनटं आपण याला असं हे स्टीम झालेलं आहे. हे बघा ताट काढून घेतलं मी इथे. तर आता याला एकदम थंड होऊ द्यायचं आहे. फक्त आपण याला असं कट मारून घेऊया, गरम आहे तोपर्यंत. लहान मोठी साईज तुमच्या आवडीनुसार ठेवा तुम्ही. गरम असताना याच्यावर आपल्याला सांबर मसाला मी इथे घेतलेला आहे, स्प्रिंकल करून घ्यायचा याच्यावर थोडं थोडा. खूप छान अशी टेस्ट लागते मग खाताना. थंड झालं की मग हे बघा साईडने असं काढून आपल्याला याचे असं रोल ओळायचा आहे. हे बघा असं ट्रेमध्ये आपण याला घेऊन घेऊया. सुरीने एक एक काढत राहायचं याला. आणि तुम्हाला याच्यापेक्षा अजून पातळ हवं असेल तर पातळ अजून बनवू शकता तुम्ही, पण हे एकदम असं पातळ नाही दिसणार तुम्हाला, थोडं थिकच दिसतं.
छान असं रोल वाळून घ्यायचा आहे. हे बघा, असे सगळे रोल करून घेऊया. तर छान असे सुज सुजीचे रोल म्हणजे रव्याचे रोल आपले तयार झालेले आहे. रव्याचे रोल म्हणा किंवा खांडवी म्हणा. तर आणि तडका टाकायचा आहे आपल्याला त्याच्यावर.
घेते.
तर राई घेते मी दोन चमचे. तडले की त्याच्यामध्ये आपण याच्यात तीळ टाकून घेऊया दोन चमचे. कढीपत्ता टाकायचा आहे. तडका छान असा रेडी झालेला आहे. हे बघा, याच्यात तुम्हाला लाल मिरची टाकायची तर टाकू शकता, म्हणजे अख्खी लाल मिरची हां, असा याच्यावर टाकून घ्यायचा. अगदी खमंग असा तडका आपला झालेला आहे. खूप छान सुगंध येतोय त्याचा. याच्यावर चटणीवर सुद्धा आपण तडका टाकून घेऊया, खूप छान लागेल. तर अगदी छान अशी खोबऱ्याची चटणी, ओल्या नारळाची म्हणजे चटणी, आणि छान खमंग असे आपले रव्याचे रोल अगदी छान असे टेस्टी रेडी झालेले आहेत आणि तडकासुद्धा अगदी छान बसलेला आहे. अगदी सकाळच्या गडबडीत रोज रोज काय नाश्ता बनवायचा हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, तर आता तो प्रश्न सुटलेला आहे. अगदी छान असे खमंग रव्याचे रोल अगदी सोपे आहे, इझी पण आहे. तर तुम्ही खांडवी बनवण्यापेक्षा ते अगदी पातळ लेअर टाकावं लागतं आपल्याला ताटामध्ये, पण हा येतं थोडा जाडसर असला तरीही चालतं, काही नाही. अगदी छान त्याचे रोल बनवून निघतात आणि त्याच्यावर अगदी सांबर मसाला टाकला की अगदी छान टेस्टी असे लागतात आणि तडका तर आपला अगदी असं खमंग झालेला आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.